लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांवर विश्वास दाखवला आणि सावत्र भावांना जोडा दाखवला. विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि महायुतीच्या नेत्यांनी विरोधकांवर या शब्दात टीका केली. लोकसभेत आलेल्या अपयशानंतर पहिल्याच अधिवेशनात महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेद्वारे राज्यातील महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्याचं आश्वासन दिलं. त्यानुसार पात्र महिलांच्या खात्यावर पैसे यायला सुरुवातही झाली. त्याचा मोठा इम्पॅक्ट नोव्हेंबर 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीवर झाला आणि लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. विधानसभेत महायुतीला मिळालेल्या मोठ्या यशात लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा असल्याचं सांगितलं जातं. पण विधानसभेच्या आधी लाडकी बहीण योजनेला मिळणारा प्रतिसाद बघता महायुतीनं महिलांना मोठं आश्वासन दिलं होतं. पुन्हा सत्तेत आलो तर लाडकी बहीण योजनेची रक्कम दरमहा 1,500वरून 2100 रुपये करू असं महायुतीकडून सांगण्यात आलं. त्यामुळेच निवडणुकीत महिलांचा महायुतीला चांगला पाठिंबा मिळाल्याचं बोललं गेलं. पण आता याच 2100 रुपयांवरून महायुती सरकारनं युटर्न घेत लाडक्या बहिणींची फसवणूक केल्याची टीका केली जाते. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात यावरून महिला व बालकल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी या 2100 रुपयांवरून मोठं विधान केलंय. यंदाच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची रक्कम 2100 रुपये करू असं आम्ही कुठेही म्हटलेलं नाही असं तटकरे यांनी म्हटल्यामुळं त्यावरून आता सरकार आपला शब्द पाळत नसल्याची टीका होऊ लागली आहे. पण हा संपूर्ण विषय नक्की आहे काय? लाडक्या बहिणींची फसवणूक होतीये या टीकेत खरंच तथ्य आहे का? त्याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी लाडकी बहीण योजना आणि त्यावरून सरकारनं दिलेल्या आश्वासनांबद्दल बोलूयात. जून 2024 मध्ये महायुती सरकारच्या अंतरिम अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्याची योजना जाहीर झाली. पहिल्या 2 महिन्यातच सरकारच्या वतीनं 2 कोटी 30 लाख महिलांच्या बँक खात्यावर प्रत्येकी 1,500 रुपये देण्यात आले. अंतरिम अर्थसंकल्पात या एका योजनेसाठी तब्बल 46,000 कोटींची तरतूद करण्यात आली होती. निवडणुकीपूर्वी या योजनेतून पहिल्या 3 महिन्यात 5 हप्त्यांचे प्रत्येक महिलेच्या खात्यावर 7,500 रुपये जमा करण्यात आले. त्यामुळं सरकारच्या तिजोरीवर ताण आल्याच्या चर्चाही झाल्या. या योजनेची पूर्तता करण्यासाठी सरकारनं इतर योजनांना कात्री लावल्याचे आरोप झाले. अगदी शासकीय कंत्राटदारांनाही देण्यासाठी सरकारकडे पैसे नसल्याची ओरड विरोधकांनी केली. पण तरीही या योजनेला मिळत असलेला चांगला प्रतिसाद पाहून योजनेवर टीका करणाऱ्या महाविकास आघाडीनंही अशीच योजना जाहीर केली. आपण सत्तेत आलो तर महिलांना या योजनेतून दरमहा 3,000 रुपये देऊ असं मविआकडून सांगण्यात आलं. तेव्हा विरोधकांचा हा दावा अजित पवारांनी बोलभिडूशी बोलताना खोडून काढला होता. त्यावेळी त्यांनी 1,500 प्रमाणे 2.5 लाख महिलांना वर्षाकाठी 45,000 कोटी लागणार आहेत. बजेटमध्ये ही तरतूद केली त्यावेळी विरोधकांनी योजनेसाठी पैसे कुठून आणणार असा प्रश्न उपस्थित केला होता. आता विरोधक 3,000 रुपये म्हणतात, त्यामुळे बजेटचा आकडा थेट 1,00,000 कोटींवर जाणार. मग इतर बाबींसाठी पैशांची तरतूद कशी होणार? त्यामुळे विरोधक हे करूच शकत नाहीत, हे मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो असं अजित पवार बोलभिडूला दिलेल्या मुलाखतीत म्हणाले होते. पण महायुतीनंही सध्याच्या 1,500 रुपयात 600 रुपयांची वाढ करून दरमहा 2100 रुपये देण्याचं आश्वासन राज्यातल्या महिलांना दिलं होतं.
महायुतीच्या वचननाम्यातच हे नमूद करण्यात आलं होतं. याबाबत महायुतीच्या सगळ्याच नेत्यांसोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी प्रचारसभांमध्ये आश्वासन दिलं होतं. तेव्हा महायुतीचं 2100 रुपयांचं आश्वासन कसं योग्य आहे हे अजितदादांनीच बोलभिडूच्या मुलाखतीत पटवून दिलं होतं. त्यासाठी अजितदादा म्हणाले होते की यावेळी आपलं बजेट 6.5 लाख कोटींवरून 7 लाख कोटींवर जाईल. तसंच एकीकडं 21 वर्षांच्या महिलांची योजनेत एंट्री होणार असली तरी दुसरीकडं 65 वर्षांवरील महिला या योजनेतून बाहेर पडतील असं गणित त्यावेळी अजित पवारांनी मांडलं होतं. दरम्यान महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर तत्कालीन काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महिलांना 2100 रुपये देण्याचा निर्णय लवकरच घेतला जाईल असं सांगितलं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर याबाबत भाष्य केलं होतं. आम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची आहे, महिलांना 2100 रुपयेही देणार आहोत. अर्थसंकल्पात याबाबत आम्ही विचार करणार आहोत. आर्थिक स्रोतांचा अभ्यास आणि विचार करूनच अशा प्रकारचे निर्णय घेणं शक्य आहे. आम्ही दिलेली सर्व आश्वासने पूर्ण करू आणि त्यासाठी योग्य ती व्यवस्था करू असं फडणवीसांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. दरम्यान हिवाळी अधिवेशनात फडणवीस सरकारकडून 35,000 कोटींच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्या होत्या. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. त्यामुळे आता महिलांना दरमहा 2100 रुपये मिळतील अशा बातम्या यायला सुरुवात झाली होती. पण महायुतीच्या 2100 रुपयांच्या आश्वासनावरून अर्थतज्ञांनी चिंता व्यक्त केली होती. या योजनेमुळे नव्या मुख्यमंत्र्यांना राज्यासमोरचं आर्थिक आव्हान पेलावं लागणार आहे असंही सांगितलं जात होतं. कारण महिलांना दरमहा 1,500 देण्यासाठी याआधी 45,000 कोटींची तरतूद करण्यात आली होती. पण दरमहा 2100 रुपये देण्यासाठी 2.5 कोटी लाभार्थी महिलांचा विचार करता हा आकडा 60 ते 65 हजार कोटींपर्यंत सरकारला वाढवावा लागणार आहे. तर इतर योजनांसह हा आकडा 90,000 कोटींवर जाणार. त्यातून तिजोरीवरील ताण मोठ्या प्रमाणात वाढणार असं अर्थतज्ञांचं मत होतं. अलीकडेच कॅगनं राज्याची आर्थिक स्थिती नाजूक असल्याचं म्हटलं होतं. 2030 पर्यंत महाराष्ट्राला 2.73 लाख कोटी रुपयांचं कर्ज फेडावं लागणार आहे. त्यासाठी तिजोरीवर भार पडणार आहे. त्याचा खर्च भागवण्यासाठी राज्याला उत्पन्न वाढवण्याचा सल्ला कॅगनं आपल्या अहवालात दिला होता. त्यामुळं आधीच सरकारच्या तिजोरीवर कर्जाचा बोजा असताना लाडकी बहीण सारख्या योजनेसाठी अनुदान वाढवण्याच्या दिलेल्या आश्वासनामुळे राज्याची आर्थिक स्थिती जास्तच कमकुवत होईल असे अंदाज बांधले जात होते. त्यावरूनच मग लाडकी बहीण योजना बंद होणार का अशाही शंका व्यक्त केल्या जात होत्या. पण यात काही तथ्य नसल्याचं सरकारमधल्या नेत्यांनी सांगितलं होतं. लाडक्या बहिणींना आम्ही वचन दिलंय तर वित्तीय तूट भरून काढण्यासाठी किंवा लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण येतोय म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करणार नाही, ही योजना सुरूच राहणार आहे. जी वित्तीय तूट भरून काढायची आहे ती अन्य माध्यमातून सरकार भरून काढेल, पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद होईल असं जे बोललं जातंय ते चुकीचं आहे. असं काहीही होणार नाही. आम्ही लाडक्या बहिणींची फसवणूक करणार नाही असं मंत्री संजय शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. मग वित्तीय तूट भरून काढण्यासाठी उत्पन्नाच्या विविध स्रोतांचा सरकार विचार करत असलं तरी लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर येणारा ताण हलका करण्यासाठी सरकारनं या योजनेतच एक तोडगा काढला. तो म्हणजे महिलांच्या अर्जांची छाननी करून अपात्र महिलांना योजनेतून वगळण्याचा.
या योजनेद्वारे किती महिलांना वगळण्यात आलं याची एक आकडेवारीच महिला आणि बालकल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये सादर केली होती. त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या 2,30,000 महिला, 65 वर्षांपेक्षा जास्त असलेल्या 1,10,000 महिला, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या आणि स्वेच्छेनं योजनेतून नावं मागे घेणाऱ्या 1,60,000 महिलांसह एकूण 5 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आल्याचं मंत्री Aditi Tatkare यांनी जाहीर केलं. तसंच जानेवारी 2025 मध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळायला सुरुवात होणार असं विचारल्यानंतर Aditi Tatkare यांनी नवीन अर्थसंकल्प आणि त्यापुढील काळात याबाबत विचार केला जाईल असं स्पष्ट केलं होतं. एकंदरीतच तटकरेंचं हे स्पष्टीकरण आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी शपथविधीनंतर अर्थसंकल्पात याबाबत विचार करू असं सांगितल्यानं या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महिलांना दरमहा 2100 रुपये देण्यासाठी निधीची तरतूद केली जाईल असं बोललं जात होतं. पण राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून देणार असा सवाल विरोधकांनी विधान परिषदेत उपस्थित केला. त्यावर महिला आणि बालकल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी बोलताना महायुतीनं निवडणुकीच्या जाहीरनाम्यात 2100 रुपयांचं आश्वासन दिलं होतं. जाहीरनामा हा 5 वर्षांसाठी असतो. लाडकी बहीण योजनेसाठी देण्यात येणारे 2100 रुपये अनुदान हे अधिवेशन काळात दिलं जाईल किंवा त्याची अर्थसंकल्पात तरतूद करू असं विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कधीही केलं नाही. त्यामुळं मंत्रिमंडळ सूचित करेल त्यावेळी तसा प्रस्ताव आम्ही शासनासमोर ठेवू असं स्पष्टीकरण तटकरे यांनी दिलं. यावरून निवडणुकीपूर्वी लाडकी असलेली बहीण आता सावत्र कशी झाली असे प्रश्न विचारून विरोधकांनी हल्लाबोल केला आणि सरकार महिलांची फसवणूक करत असल्याची टीका व्हायला सुरुवात झाली. जाहीरनाम्याचा उल्लेख करून मंत्री तटकरे यांनी 5 वर्षांचा उल्लेख केलाय. त्यामुळं या 5 वर्षात महिलांना या योजनेची रक्कम कधी वाढवून मिळणार याची स्पष्टता होत नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचं अनुदान कधी मिळणार, त्यासाठी त्यांना किती वाट पाहावी लागणार असे प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. दरम्यान 10 मार्चला सरकारचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्यामध्ये सरकार याबाबत काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? महायुती सरकारनं लाडक्या बहिणींची खरंच फसवणूक केली का? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bolbhiduला नक्की सबस्क्राईब करा.